आपल्या लाडक्या अजितदादांचं नसणं, अजितदादांचं असं अकाली कायमचं सोडून जाणं या अखंड महाराष्ट्राला कधीही मान्य होणार नाही. कितीही काळ लोटला तरी हे दुःख महाराष्ट्रातील जनतेच्या मनात सदैव राहील अशीच ही परिस्थिती आहे. विचार करा, ही इतकी मोठी वेदना एका आईनं कशी सहन केली असेल. खरं तर अजितदादांच्या निधनाची वार्ता त्यांच्या मातोश्रींपर्यंत पोहोचूच नये यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. टीव्हीवर आईनं आपल्याच लेकाच्या निधनाची बातमी पाहू नये म्हणून टीव्हीची केबल तोडण्यात आली, त्यांचा फोन फ्लाईट मोडवर टाकण्यात आला. तरीही लेक फक्त जखमी झालाय असं समजून काळजीपोटी भेटायला धावणाऱ्या आईला गाडी बंद पडली आहे असं सुद्धा सांगण्यात आलं. पण तरी सुद्धा लेकाच्या श्वासांची माळ तुटली आहे हे कुठेतरी या आईच्या काळजाला समजलंच असेल. हा अजितदादांच्या मातोश्रींच्या निवासस्थानचा मन सुन्न करणारा प्रसंग तुम्हाला सांगताना माझ्याही अंगावर अक्षरशः काटा येतोय. नेमकं काय घडलं जेव्हा अजितदादांच्या मातोश्रींना दादांच्या निधनाची बातमी कळली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. Rashtrawadi Congress पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा काल बुधवारी तारीख 28 जानेवारी रोजी विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. काल म्हणजेच बुधवारी सकाळी ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीमध्ये दाखल होत होते. मात्र बारामती विमानतळावर विमान लँड होण्यावेळी त्यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये अजित पवारांसह विमानातील एकूण 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कालपासून आपण या संदर्भातल्या सगळ्या बातम्या पाहतो आहोत. या अपघातामध्ये अजित पवारांच्या फार्म हाऊसवरून एक मन सुन्न करणारा प्रसंग मात्र समोर आलाय आणि तो मी आज तुमच्यापर्यंत सांगणार आहे. ज्यावेळी अपघात झाला त्याआधी काही वेळापूर्वीपासूनच अजित पवारांच्या मातोश्री आशाताई पवार या आपल्या फार्म हाऊसवरती सकाळच्या सुमारास टीव्ही पाहत बसल्या होत्या. याच वेळी अचानक अजित पवारांच्या अपघाताची बातमी टीव्हीवर आली. यानंतर पुढे नेमकं काय घडलं याबाबत सविस्तर प्रसंग फार्म हाऊसवरील मॅनेजर संपत धायगुडे यांनी सांगितला. धायगुडेंनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलेला तो प्रसंग मन हेलावून टाकणार आहे. सकाळी 7 वाजता नेहमीप्रमाणे अजितदादांच्या आई फार्म हाऊसवरती टीव्ही पाहत बसल्या होत्या. त्यांना नाश्ता देण्याची तयारी सुरू होती. त्यानंतर सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास अजितदादांच्या विमान अपघाताची बातमी टीव्हीवर आली. आईंनी लगेच आम्हाला विचारलं, अरे दादांचा अपघात झालाय का? पण त्यांनाही वाटलं की अजितदादांना खरचटलं वगैरे असेल, त्यांना काही झालं नसेल. पुढे संपत धायगुडेंनी सांगितलं की बारामतीमध्ये हॉस्पिटलमध्ये दादांना आणल्याची बातमी टीव्हीवर आली. त्यावेळी आम्ही लगेच आईला पुढच्या बातम्या कळू नयेत यासाठी बंगल्यावरील टीव्हीची केबलच तोडली. टीव्ही बंद पडला असल्याचं सांगितलं. त्यांचा मोबाईलही फ्लाईट मोडवर टाकून दिला, जेणेकरून त्यांना कोणाचे फोन येऊ नयेत आणि त्यांना ही बातमी कळू नये.
काहीही झालं नाही असंच आम्ही त्यांना सांगत होतो, पण दादांना भेटून येऊ चला असं म्हणून त्या फार्म हाऊसच्या बाहेर चालत निघाल्या. ड्रायव्हरनं त्यानंतर गाडी बंद पडल्याचंही सांगितलं, पण अजितदादांच्या मातोश्री काही ऐकेनात. शेवटी नाईलाजानं त्यांना आम्ही बारामती येथील बंगल्यावर घेऊन गेलो अशी माहिती संपत धायगुडेंनी दिली. एका आईला तिच्या मुलाच्या जाण्याची बातमी कळू नये यासाठी अजितदादांच्या फार्म हाऊसवर चाललेली धडपड आणि तरीसुद्धा ही दुर्दैवी घटना त्यानंतर त्या आईला कळलीच होती. आणि अजितदादांच्या निधनाची ही बातमी सांगणं त्यांच्या आईंनाच सांगणं फक्त कठीण नव्हतं पवार कुटुंबासाठी, शरद पवारांना सुद्धा ही बातमी देताना पवार कुटुंबाची खरं तर तारांबळ झाली. अजित पवार गेलेत किंवा अजित पवारांचं निधन झालंय हे शरद पवारांना सांगायचं तरी कसं आणि काय, हा प्रश्न पवार कुटुंबासमोर होता. त्यामुळे अजित पवारांच्या अपघाताची माहिती किंवा अपघाती मृत्यूची बातमी ही सुरुवातीला शरद पवारांना देण्यातही आली नाही. अजित पवारांच्या या निधनाच्या वृत्तादरम्यान शरद पवार हे स्वतःच्या मेडिकल चेकअपसाठी गेले होते आणि जेव्हा ते घरी आले तेव्हा पवारांना या संदर्भातली माहिती देण्यात आली आणि त्यानंतरची पवारांची संपूर्ण दिवसातली परिस्थिती आपण पाहिली आहे. जो मुलगा आपल्या अंगा खांद्यावर खेळला, आपल्या मुशीत घडला, एकदा नव्हे तर अनेकदा महाराष्ट्राची महत्त्वाची पदं ज्यानं भूषवली आणि असंख्य लोकांच्या कामी तो आला, असा चालता बोलता आपला लेक गमावल्यावर त्या घरातील थोरा मोठ्यांच्या हृदयाला काय वेदना होत असतील याची कल्पनाही करवत नाही. अख्ख्या महाराष्ट्राला आज आपल्या घरातलं कुणीतरी गेल्यासारखं वाटतंय. महाराष्ट्राचं मन हे मान्य करायला सुद्धा तयार नाहीये की त्यांचे दादा आता कायमचे गेले. तर त्यांचं कुटुंब, त्यांचे गुरु, त्यांची आई हे कसं काय मान्य करू शकेल? अजितदादांच्या कुटुंबियांविषयी अखंड महाराष्ट्र आणि देशाच्या सहवेदना सदैव राहतील. ईश्वर त्यांना या कठीण प्रसंगातून सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. आणि अजितदादांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.